नमस्कार मंडळी, आज आपण मोड आलेल्या हिरव्या मुगापासून छान पौष्टिक आणि चटकदार अशी nashta रेसिपी बघणार आहोत. तर इथे मी घरीच मोड आणलेले आहेत मुगाला. मोड आणण्यासाठी भिजवलेले मूग रात्रभर एका चाळणीत टाकून घ्यायचे, म्हणजे दुसऱ्या दिवशी यांना छान मोड येतात. आता यामध्ये आपल्याला दोन लाल मिरच्या आणि थोडासा आल्याचा तुकडा टाकून घ्यायचा आहे. लाल मिरच्या नसेल तर तुम्ही हिरवी मिरची टाकून घेऊ शकता. आणि हे सगळं आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून अर्धा कप पाणी टाकून या मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर इथे मी हे मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीनं. आता हे आपण मिश्रण बाजूला ठेवून देऊयात. त्यानंतर एका कढईमध्ये एक चमचा तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, एक चमचा उडीद डाळ आणि चार ते पाच कढीपत्त्याची पाने टाकून छान अशी तडतडवून घ्यायची आहेत. आता यामध्ये मी काही भाज्या टाकून घेत आहेत चिरलेल्या, जसे शिमला मिरची, कांदा आणि कोबी आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या जसे की गाजर, स्वीटकॉर्न टाकू शकता. आता यासोबत एक वाटी रवा टाकून घ्यायचा आहे आणि दोन ते तीन मिनिटे मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. जास्त वेळ भाजायचं नाही, भाज्या या कुरकुरीत राहिल्या पाहिजेत आणि रवा थोडासा परतला गेला पाहिजे. अशा पद्धतीनेच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजून तयार झालेलं आहे. आपण गॅस बंद करून घेऊयात आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. आता हे थंड होईपर्यंत याच्यासोबत खाल्ली जाणारी चटणी बनवूयात. याकरिता पॅनमध्ये एक चमचा तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, दोन चिरलेले टोमॅटो, एक चिरलेला कांदा आणि पाच ते सहा कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, एक छोटासा आल्याचा तुकडा आणि अर्धी वाटी फुटाण्याची डाळ टाकून घेतलेली आहे. तुम्ही त्याऐवजी शेंगदाणे देखील वापरू शकता. एक चमचा मीठ, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा गरम मसाला पावडर टाकून घ्यायचं आणि दोन मिनिटे खालीवर करून घ्यायचं आहे. दोन मिनिटे परतवून घेतल्यानंतर यामध्ये अर्धा कप पाणी टाकून घ्यायचं आहे आणि झाकून दोन ते तीन मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत टोमॅटो सॉफ्ट होत नाही तोपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. आता शिजून झाल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचं आणि हे थंड होण्यासाठी ठेवायचं. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काढून घ्यायचं आणि तुम्हाला जितपत दाट किंवा पातळ हवं आहे त्यानुसार यामध्ये पाणी टाकून याची चटणी बनवून घ्यायची आहे. त्याचसोबत यामध्ये मी एक चमचा दही टाकून घेत आहे. तुम्ही दहीऐवजी लिंबू देखील इथे टाकून घेऊ शकता. थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना असेल तर पुदिनाची दोन पाने तुम्ही यामध्ये टाकून घ्या. आता इथे मी हे वाटून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मी इथे दाट अशी चटणी ठेवलेली आहे. तुम्हाला पातळ हवी असेल तर तुम्ही पातळ ठेवू शकता आणि यावरती फोडणी वगैरे द्यायची गरज लागत नाही. विना फोडणीच ही चटणी खायला छान लागते. तयार आहे आपली ही चटणी बनवून.
आता यानंतर बघूयात आपला रवा थंड झालेला आहे की नाही. तर रवाही व्यवस्थित थंड झालेला आहे. आता यामध्ये जे आपण मूग वाटून ठेवलेले होते ते मूग यामध्ये टाकून घेऊयात. सोबतच यामध्ये एक वाटी दही देखील टाकून घेऊयात. तुम्हाला जर यामध्ये पालेभाज्या टाकायच्या नसतील तर तुम्ही फक्त रवा, दही आणि मुगापासून हे बनवू शकता. आता यामध्ये एक वाटी दही टाकल्यानंतर एक चमचा मीठ टाकून घेऊयात, एक चमचा लाल तिखट. लाल तिखटऐवजी तुम्ही इथे हिरवी मिरची देखील चिरून टाकू शकता आणि चिमूटभर खाण्याचा सोडा टाकून घेऊयात. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता हे जास्त दाटही नाही, जास्त पातळही नाही, सेमी कन्सिस्टन्सीचं बॅटर बनवून घ्यायचं आहे, जसं आपण आप्पेसाठी बनवतो त्या पद्धतीचं. आता यामध्ये थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेते. त्याचसोबत थोडंसं दाटसर वाटत आहे मिश्रण, याकरिता अर्धा कप पाणी टाकून घ्यायचं आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. तर आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. गॅसवरती मी appe पात्र ठेवलेलं आहे, त्यामध्ये थोडं थोडं तेल टाकून घेऊयात. तेल टाकून घेतल्यानंतर जे आपण मिश्रण बनवलेलं होतं ते मिश्रण टाकून घ्यायचं आहे. आता इथं माझी एक चूक झालेली आहे, ती म्हणजे मी मिश्रण अगदी भरगच्च असं टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तसं करू नका, थोडं थोडं मिश्रण टाकून घ्या. भरगच्च मिश्रण टाकल्यामुळे भाजण्यासही जास्त वेळ लागतो आणि तसंच appe व्यवस्थित शिजत देखील नाहीत. तर बघू शकता हे फुलल्यानंतर जास्त मोठी साईज झालेली आहे यांची. मधली appe व्यवस्थित शिजली जातात, पण जे शेवटचे जे appe असतात ते शिजण्यासाठी वेळ लागतात, तसेच व्यवस्थित शिजत नाहीत. याकरिता याकरिता थोडं थोडं बॅटर टाकून तुम्ही appe हे शिजवून घ्या. आता एका साईडनं भाजून घेतल्यानंतर पलटी करून दुसऱ्या साईडने देखील दोन ते तीन मिनिटांसाठी भाजून घ्यायचं आहे. तर इथं आपले हे appe बनून तयार होतात. अगदी चवीला भन्नाट आहेत आणि पौष्टिक देखील आहेत. त्याचसोबत आपण फक्त दोन ते तीन थेंब तेलामध्ये बनवून घेतलेले appe आहेत. जास्त तेलाचा वापर देखील इथं आपण केलेला नाही. तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करून पहा, मुलांसोबत मोठ्यांनाही आवडेल आणि तसेच पौष्टिक देखील आहेत. यामध्ये आपण पालेभाज्या आणि हिरवे मूग देखील वापरलेले आहेत. तर रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.